रायगड तालुक्यातील बोर्ली पंचतन येथे सागरी पोलीस स्टेशनतर्फे महिलांसाठी विशेष महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी विशेष महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोर्ली पंचतन येथील सरपंच ज्योती परकर तसेच पोलीस API Hanumant Dada Shinde, Dighi सागरी पोलीस स्टेशन महिला दक्षता समिती यांचा गौरव केला. यावेळी शिल्पा परकर तोडणकर आणि परकर मॅडम तसेच police Mrs Chavan madam, Suvarna Shinde, Priyanka madam, आशा सेविका तसेच मोठ्या प्रमाणात महिला वर्ग व पोलीस महिला उपस्थित होत्या.
काय बोलायचं, कारण मार्गदर्शन एवढे झालेलं आहे. आता दोन शिक्षकांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे आणि निवेदक पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चाललेले आहेत. मॅडमचं पण राजकीय क्षेत्रातील वर्चस्व चांगलं आहे. तर.